तूळ राशी नवरात्रीनंतर सुरू होणार नवीन अध्याय सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात एक तापलेली अग्निपरीक्षा मित्रांनो ब्रह्मांडाने खास संदेश पाठवला आहे मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये ब्रह्मांडाने पाठवलेला खास संदेश मित्रांनो नवरात्री संपल्यानंतर तुमच्या जीवनाचा एक नवा अध्याय सुरू होतोय हा काळ फक्त घटनांनी भरलेला नसेल तर तुमच्या विचारसरणीला धैर्याला आणि नातेसंबंधांना कस लावणारा असेल ब्रह्मांडाचा संदेश स्पष्ट आहे की ही अग्निपरीक्षा तुम्हाला पराभूत करण्यासाठी नाही तर तुमची शक्ती सहनशीलता आणि समज वाढवण्यासाठी आहे सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस हा काळ तुम्हाला आत्मपरीक्षण करायला भाग पाडेल काही गोष्टी सोडाव्या लागतील काही नव्याने स्वीकारावे लागतील योग्य दिशा निवडली तर याच काळातून मोठ्या संधी उभ्या राहतील मन आणि शरीराची तापलेली कसोटी कशी तयारी करावी या काळात मानसिक तणाव आणि शारीरिक थकवा जाणवण्याची शक्यता आहे अचानक जबाबदाऱ्या वाढतील कुटुंब नोकरी किंवा व्यवसायामधील तणावामुळे मन अस्थिर होऊ शकते तर तयारी काय कराल दररोज सकाळ संध्याकाळ दहा मिनिटे श्वसनावर लक्ष केंद्रित करून ध्यान करा योग किंवा हलकी शारीरिक व्यायामाची सवय लावा आहारात ताजे फळे पाणी आणि सात्विक पदार्थांचा समावेश करा अनावश्यक तुलना आणि नकारात्मक विचारांपासून दूर रहा तर कोणते परिणाम टाळाल थकवा आणि चिडचिड वाढणे निर्णय घेण्याची क्षमता मंदावणे मानसिक अस्वस्थता उदासीनता ब्रह्मांडाचा संकेत तुमचं मन जिथे स्थिर राहील तिथेच योग्य निर्णय आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल नातेसंबंधांची परीक्षा कोणते बदल घडतील काही नाती पूर्वीपेक्षा अधिक घट्ट होतील तर काही नाती दुरावण्याची शक्यता आहे खास करून जवळच्या लोकांमध्ये अहंकार मतभेद किंवा गैरसमज निर्माण होऊ शकतो ज्या नात्यात संवाद कमी आहे तिथे तणाव वाढू शकतो आर्थिक किंवा वैयक्तिक दबावामुळे मतभेद तीव्र होण्याची शक्यता आहे उपाय मतभेद निर्माण झाले तरी शांतपणे संवाद साधा ऐकून घेण्याची सवय लावा प्रत्येक गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका जिथे शक्य असेल तिथे क्षमा मागण्यास आणि क्षमा करण्यास तयार राहा तर काय होईल जर योग्य संवाद साधला तर नाती अधिक दृढ होतील विश्वास परत निर्माण होईल परस्पर मदतीने अडथळे दूर होतील तर ब्रह्मांडाचा संकेत मनाने जवळ असाल तर अंतर कितीही असो फरक पडणार नाही आर्थिक आणि व्यावसायिक आव्हाने कशी तयारी करावी या काळात खर्च वाढू शकतो व्यवसायात अडथळे येऊ शकतात आणि नोकरीत तणाव निर्माण होऊ शकतो अचानक नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील तर कशाची काळजी घ्यावी अनावश्यक खर्च टाळा गुंतवणुकीपूर्वी सखोल अभ्यास करा आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या इतरांवर अतिविश्वास ठेवू नका तर कोणते फायदे मिळू शकतात संयमाने आणि नियोजनाने आर्थिक स्थैर्य साधता येईल नवीन संधी मिळण्याची दारं खुली होतील व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी योग्य लोकांची साथ मिळेल तर ब्रह्मांडाचा संकेत अडचणी तात्पुरत्या असतात योग्य तयारी आणि संयमाने त्यातून संधी निर्माण होते आध्यात्मिक जागरूकता संकटात आधार कसा मिळेल ही अग्निपरीक्षा फक्त बाह्य नाही तर अंतर्गतही आहे मन स्थिर ठेवणे आत्मविश्वास टिकवणे आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आध्यात्मिक साधना आवश्यक आहे ओम नमो शिवाय किंवा ओम दुर्गाय नम जप दररोज एकशे आठ वेळा करा गरजू व्यक्तींना अन्नदान किंवा मदत करा यामुळे मन हलकं होईल ध्यान प्रार्थना किंवा मंत्र जपाने मन शांत ठेवा निसर्गाशी संपर्क वाढवा सकाळी चालणे झाडांशी संवाद साधणे इत्यादी तर काय परिणाम होतील मानसिक संतुलन राखणे सोपे जाईल निर्णय अधिक स्पष्ट होतील सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल तर ब्रह्मांडाचा संकेत आध्यात्मिक आधार हा संकटात तुमचा सर्वात मोठा मित्र ठरेल अखेरचा संदेश तुम्ही तयार आहात का तूर रशीच्या व्यक्तींनो ब्रह्मांडाचा हा संदेश स्पष्ट आहे ही अग्निपरीक्षा तुम्हाला कमकुवत करण्यासाठी नाही तर अधिक सामर्थ्यवान बनवण्यासाठी आहे तणाव येईल नाती हलतील आर्थिक आव्हानं उभी राहतील पण जो धैर्याने संयमाने आणि समजूतदारपणाने पुढे जाईल तोच यशाचा मार्ग खुला करेल तुमच्यासाठी शेवटचा मंत्र मी धैर्यवान आहे मी संयमी आहे मी योग्य निर्णय घेईन ब्रह्मांड माझ्यासोबत आहे या काळात स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे येणाऱ्या संधींना खुल्या मनाने सामोरे जा तुम्ही तयार आहात ना मग या अग्निपरीक्षेला सामोरे जा आणि स्वतःचा नवा अध्याय लिहा तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद